कोकण पदवीधर निवडणुकीत भाजपनं आम्हाला विश्वासात न घेतल्याचा थेट आरोप अंबरनाथमधील शिवसेना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. तर महायुतीत सर्व पक्ष एकदिलानं काम करत असल्याची प्रतिक्रिया भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. त्यामुळे Ambernath शहरात महायुतीत सारं काही अलबेल असल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकीत आम्ही भाजपला सोबत घेऊन काम केलं, मात्र अवघ्या काही दिवसात लागलेल्या या कोकण पदवीधर निवडणुकीत भाजपनं आम्हाला कोणत्याही बाबतीत विश्वासात घेतलं नाही, असा आरोप अंबरनाथमधील शिवसेनेचे ज्येष्ठ नगरसेवक सुभाष साळुंके यांनी केलाय. मनसेच्याही काही पदाधिकाऱ्यांनी आपल्याकडे अशाच भावना व्यक्त केल्याचा दावाही त्यांनी केलाय. तसंच आम्हाला विश्वासात घेतलं नसलं तरी आम्ही मात्र महायुतीचा धर्म पाळत महायुतीला मतदान केलं असल्याचंही शिवसेनेचे सुभाष साळुंके म्हणाले.
खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे असतील, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांच्या निर्देशानुसार आम्ही महायुतीला उमेदवाराला मतदान केलेलं आहे. परंतु निवडणूक प्रक्रियेमध्ये आम्हाला नगरसेवकांना किंवा इतर महायुतीचे इतर घटक आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीनं विचारात घेतलं नाही आणि निवडणूक प्रक्रिया राबवत असताना त्या ठिकाणी मतदान प्रक्रियेमध्ये जे जे मतदान साहित्य असेल, प्रचार असेल किंवा मतदारांकडे जाणं असेल, संपर्क करणं असेल, साहित्य असेल, याच्या बाबतीमध्ये आजपर्यंत भाजपा पक्षाच्या स्थानिक पदाधिकारी असतील किंवा वरिष्ठ पदाधिकारी असतील कोणी आम्हाला विचारात घेतलं नाही. ही खूप मोठी खंत या ठिकाणी वाटते. यापूर्वी लोकसभा निवडणूक झाली, त्या लोकसभेमध्ये महायुती म्हणून आम्ही सर्वांनाच संपर्क करून एक दिलानं ही निवडणूक आम्ही लढण्याचा आणि जिंकण्याचा प्रयत्न केला, पण पदवीधर मतदारसंघामध्ये कुठल्याही पद्धतीनं संपर्क साधला नाही. हे खूप मोठं दुःख आणि व्यथा आमच्या सर्व लोकप्रतिनिधींची आहे. जर त्यांना आमची गरज नसेल तर स्वतःहून कोण कसं जाणार आहे? त्यांनी कुठल्या पद्धतीचं निमंत्रण, बोलवणं किंवा संपर्क, साहित्य पण त्यांनी दिलं नाही तर त्यांच्याकडे जाणार कसं आणि बिनबुलाय मेहमान कसं जाणार? आम्ही आमचं कर्तव्य पार केलेलं, महायुतीचा उमेदवार म्हणून आम्ही त्यांना मतदान करण्याचं जे काम आहे ते त्या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. तो प्रोटोकॉल आम्ही पाळलेला आहे. परंतु ह्या निवडणुकीमध्ये भाजपच्या स्थानिक पदाधिकारी किंवा वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी अजिबात शिवसेना पदाधिकारी, शिवसेनेचे लोकप्रतिनिधी असतील, पदाधिकारी असतील त्यांना संपर्क केला नाही असं या ठिकाणी दिसतं आहे. आणि शिवसेनेबरोबर मनसेचे सुद्धा काली रात्री माझ्याकडे मनसेचे प्रतिनिधी नगरसेवक आले होते, त्यांच्याशी कुठल्या प्रकारचा संपर्क झाला नाही असं त्यांनी जाहीररित्या सांगितलेलं आहे.
दुसरीकडे Ambernath शहरातील मतदान केंद्राबाहेर लावण्यात आलेल्या महायुतीच्या बूथवरही फक्त भाजपचेच कार्यकर्ते दिसत होते. शिवसेना आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते फक्त भेट देऊन गेल्याची माहिती भाजप कार्यकर्त्यांनी दिली. त्यामुळे Ambernath शहरात महायुतीत मतभेद असल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान याबाबत भाजपचे अंबरनाथमधील पदाधिकारी संजय आदक यांना विचारलं असता त्यांनी मात्र महायुतीत कोणतीही मतभेद नसून सगळे एकत्रपणे एकदिलानं काम करत असल्याचा दावा केलाय.
पूर्ण कोकण पदवीधर मतदारसंघाचं इलेक्शन आहे. या इलेक्शनमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं असेल, गेल्या 2 दिवसापूर्वी ठाण्यामध्ये महायुतीचा मेळावा झाला. मुख्यमंत्री त्या बैठकीला होते, त्या कार्यक्रमाला होते. सर्व मनसेचे पदाधिकारी होते, आमदार होते, सर्व होते. आता Ambernathची गोष्ट म्हटल्यानंतर तसं आपण सर्वांना विश्वासात घेतलं आहे. प्रत्यक्ष मी स्वतः जाऊन भेटलो आहे. मी इथले आमदार असतील, शाखा प्रमुख असतील, सर्वांना भेटलो आहे. थोडासा कुठेतरी समन्वयाचा अभाव राहिला असेल तो भविष्यात आपण नक्की पूर्ण करू. पण दोघांचं मनोमिलन आहे, मन आहे, तर सर्व कार्यकर्ते आत्तासुद्धा बूथवरती सर्व कार्यकर्ते भाजपचे, मनसेचे, शिवसेनेचे कार्यकर्ते होते, सर्व एक दिलाने काम करतायत, कुठेही दुरावा नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.